सगळ्यांना शेवटपर्यंत व्यवस्थित आवाज येतो का माझा? सगळ्या बसलेल्या ज्या महिला आहेत त्यांना आवाज येतो का व्यवस्थित शेवटपर्यंत? हा, नाही तर उघड्याजवळ नागडा गेलं सर्रास भिवानी मेला असं नको व्हायला. येतोय का आवाज? हा. आपण एक नेहमी म्हण म्हणतो की आमच्या वंशाला काय म्हणतो? आमच्या वंशाला, हा, आमच्या वंशाला दिवा पाहिजे. पण असं आपण म्हणतो का कधी की आमच्या वंशाला एखादी वात पाहिजे म्हणून? दिया दिया सब कोई कहे, पर बाती कहे न कोई. दिया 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 सब कोई कहे, पर बाती कहे न कोई. अरे बाती बिचारी रात भर जली, पर नाम दिया कहो. गांधीजी, कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई होते की नाही? गांधीजी, कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई अन लाखात एकाची माझ्या भीमाची रमाई. टाळ्या वाजवायला का पैसे लागत नाही. जे जे बाबासाहेबांच्या रक्तातले असतील ते जोरदार टाळ्या वाजवतील. आणि बाबासाहेब रमाई रथामध्ये बसून निघाल्याच्या नंतर तुमच्यासारख्या मायमावल्या बाबासाहेबांना बघून काय म्हणतील? रमामाईला घेऊन जोडीत, रमामाईला घेऊन जोडीत, अग बाई ग, अग बाई ग, अग बाई ग, भीम बसला.
पांढऱ्या रंगाचे वारू, पांढऱ्या रंगाचे वारू, पांढऱ्या रंगाचे वारू, या रथाला झुकलेत सरू, या रथाला झुकलेत सरू, या रथाला झुकलेत सरू. रमा दिसते गुलाबी साडीत, रमा दिसते गुलाबी साडीत. अगं बाई ग, अगं बाई ग, माय टाळ्या वाजवा ग, तसं बसू नका ग. सगळ्यांच्याकडे हात वर येऊ द्या, सगळ्यांचे. अगं बाई ग, माझ्या जर कार्यक्रमात हात वर करून जर टाळ्या वाजवल्या नाही तर पुढच्या वर्षी असे असे करून नाचायला हातही राहणार नाही. कारण बाबासाहेबाला बैमान होणारी माणसं कुत्र्याच्या मौतीने मरतात, लक्षात ठेवा. कारण बाबा भीमाला जर का बैमान होशील तर किडे पडून मरशील. त्यामुळे सगळ्यांच्या हात वर, सगळ्यांचे. अगं बाई ग, अगं बाई ग, अगं बाई ग, भीमा बसला बघ. पायी पायी लावण्या भीमाला, तिनं थापल्या किती गौऱ्या, तिनं थापल्या किती गौऱ्या. त्यावेळेस बाबासाहेबांना पैसे पाठवण्यासाठी रमाई गौऱ्या थापून पैसे पाठवायची, पाठवायची की नाही? आणि आजकाल तर इतके डेंजर आहेत की महिनाभर कुठे गेले की महिन्याच्या आधीच फोन जातो, लेकरं उपाशी म्हणाले पैसे पाठवून द्या.
आधीच्या बायका, मी म्हणत नाही बरं का असं, गोविंदरावजी म्हैसलकर म्हणायचे दादा त्यावेळी त्या काळी, मी म्हणत नाही आणि मी तुम्हाला तर अजिबात म्हणत नाही, आमच्या परभणीच्या तिकडच्या बायका सांगतोय. आधीच्या बायका पतीच्या नावानं, नवऱ्याच्या नावानं, धन्याच्या नावानं कपाळभर कुंकू लिहायचे. लिहायचे की नाही? लिहायचे की नाही? तुम्हाला म्हणणार नाही, आमच्या परभणीच्या तिकडच्या, तुम्ही नाही. आधीच्या बायका, मी म्हणत नाही असं, अभिनयाचा बादशाह गोविंदरावजी म्हैसलकर म्हणायचे त्यावेळी त्या काळी, आधीच्या बायका पतीच्या नावानं, नवऱ्याच्या नावानं, धन्याच्या नावानं कपाळभर कुंकू असायचं. आणि आताच्या बायका टिकली टिकली तर टिकली, नाही तर ती हुकली. नवरा कुठं बाथरूमला, नवरा कुठं आरशाला. मी म्हणत नाही असं. आधीच्या बायका पतीच्या नावानं, नवऱ्याच्या नावानं, धन्याच्या नावानं पीठ मंगळसूत्र असायचं काळ्या दोऱ्याचं. आता नवीन सिस्टीम आहे, गंटन. ते गंटन घालून त्याची मान जरी अशी झाली तरी तिला गंटन पाहिजे. पण माझ्या रमाईचा आदर्श काय? पै पै का लावल्या भीमाला, तिनं थापल्या किती गौऱ्या, तिनं थापल्या किती गौऱ्या. फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तावा शालूत नटल्या या नवऱ्या. आता भल्याच्या पहाटे उठे ती रमाई, लाकूड पाटा वेचण्यास ती जाई. लाकूड पाटा वेचण्यास ती जाई. रमाई भल्या त्या पहाटे उठायची आणि आजकाल 9 जरी वाजले तरी उठत नाही जागेवर. पण रमाईचा आदर्श काय? अहो भल्या त्या पहाटे उठे ती रमाई, लाकूड पाटा वेचण्यास ती जाई.
अगं पायतन नव्हता कधी तिच्या पायी, मोडलेला काटा तोची फोडला जाई. कधी घातली का, कधी घातली का रमाईनी चप्पल? भल्या त्या पहाटे उठे ती रमाई, लाकूड फाटा वेचण्यासाठी. आग पायतन नव्हता कधी तिच्या पायी, पायतन नव्हता कधी तिच्या पायी. पण तिच्या पुण्यानं आज आपल्या पोरी ते नवीन एक आले बघा पद्धत, खालून असे टच असतात, काय म्हणतात? हा नाही पोरीचं तुम्हाला काय माहित, बसा तिकडे त्यांनाच माहिती काय म्हणतात, हिल्स. तिचा असा पाय जरी मोडला तरी तिला हिल्स पाहिजे. आज सावित्रीमाई रमाई जिजाई नसती तर आपण आज हिल्स घालून फिरलो नसतो, चांगले टापटीप राहून फिरलो नसतो. तिला हौस काळ्या मण्याची, त्या सोन्या चांदीच्या. तुम्ही नाही, आमच्या परभणीच्या तिकडे तिकडे फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या. आणि म्हणून एका ठिकाणी की माय म्हणायची माझी, माय म्हणायची माझी मुका घेऊ नका पाळी, माय म्हणायची माझी मुका घेऊ नका पाळी, बाळा ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आणि म्हणून सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
निव्वळ असं असं थंडगार बसण्यासारखं. जयंतीमध्ये मला माहिती भरपूर डान्स केला तुम्ही. आणि काय आता डायरेक्ट पुढच्या वर्षी जयंती येणार आहे, त्यामुळे मध्ये मध्ये कोणाला नाचू वाटलं नाच तरी चालते, कारण जयंती कधी येणार आहे? डायरेक्ट एका वर्षानंतर. आणि म्हणून माझी आजी एका ठिकाणी म्हणायची, माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर. ए माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर, भीम बनला सावली, भीम बनला सावली, भीम बनला सावली. नीले झंडे तले देखो अरमान बनकर आती है, नीले झंडे तले देखो अरमान बनकर आती है. अरे हमारे ही कौम की यहाँ पर हर बात नजर आती है. जय भीम कहने से जिंदगी में शान आती है और नाम भीम जी का लेने से मुर्दों में भी जान आती है. आणि म्हणून, कारण बाबासाहेबांचं नाव घेतल्यावर मुर्दा सुद्धा जागी होतो, तुम्ही तर जिवंत माणसं आहात. माझी आजी म्हणायची, आजी म्हणायची, ओवी जात्यावर, भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या वाट्यावर. नाही भीमान ठेवली, नाही भीमान ठेवली, नाही भीमान ठेवली, नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर, नाही भीमान ठेवली, नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर. पहाच से पुढारी. क्योंकि पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. मी नेहमी सांगतो की या शरीराचे कातडे जरी काढून बाबासाहेबांना सुटबुट करून शिवला तरी आपल्याच्याने उपकार फिटायचा नाही. एवढे अनंत उपकार आपल्यावरती बाबासाहेबांचे. आणि ज्याच्या ज्याच्यावर उपकार असतील तेच टाळ्या वाजवतील. नाही भीमान ठेवली, नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर. पहाच पुढारी, पहाच पुढारी, बसती दारू गुत्त्यावर. कारण का भीमाच्या पुण्याईनं आज आम्ही हसायला लागलो. खरं की नाही? भीमाच्या पुण्याईनं आज आम्ही हसायला लागलो. अहो, फटा बामणांपरी सुंदर आम्ही दिसायला लागलो, पण विचाराची लढाई सोडून स्वतःच्या स्वार्थापायी आज इथं एकमेकाच्या बोकांडी बसायला लागलो. नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर. पहाच पुढारी. कसे तो आजचे पुढारी कसे हाय का कोणी? मोजके दाखवून मोजके. पहाचचे पुढारी बसती दारू गुत्त्यावर. म्हणायची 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 माझी अशी म्हणायची गोडी ही भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथावर.
माझ्या जातीचं जातीचं थोर नशीब जातीचं. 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 भीम 100 नंबरी, भीम 100 नंबरी. अहो, लोक मजबूर होतात माझ्या कार्यक्रमात डान्स करायला, मजबूर. बाया तर हमखास. आणि मला मी कल्पना आहे, मी जाणू शकतो की तुम्ही जयंतीमध्ये डान्स करून करून थकला. माझ्या जातीचं जातीचं थोर नशीब जातीचं. थोर नशीब जातीचं. थोर नशीब जातीचं. माझ्या जातीचं जातीचं थोर नशीब जातीचं.